महाविकास आघाडीची बैठक आहे असं सांगितलं जात आहे, ते बरोबर नाहीये. मला सांगण्यात आलंय त्यानुसार शरद पवार आणि उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यात बैठक होणार आहे. ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात यावर बरंच काही अवलंबून आहे, अशी माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे.
ते आम्ही असं म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील, आम्ही असं म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये. परंतु पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही.
साहेब, वंचितची किती जागेसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे, म्हणजे शिवसेना, N C P, Congress
ते आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते. पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये. <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आणि वंचितची किती जागेसाठी मागणी आहे?
तुम्ही सर
अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू, not before that.
बावीस अठरा नऊचा फॉर्म्युला जर ठरलाच असेल अजून
Sir तुम्ही पुढाकार घेणार हे जे पंधरा जागा त्यांचं ज्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत ती सोडवण्यासाठी?
ते ते माझं म्हणणं, मी कशाला बा पुढाकार घेणार? त्यांनी सांगितलं तर मी घेईन, त्यांनी सांगितलं नाही तर मी गप्प बसणार.
तर हिंदीमध्ये.